धुळे जिल्ह्यातील महिंदळे येथील कमलेश ज्ञानेश्वर कदम या जवानाला आंध्र प्रदेशातील कडप्पा या गावी निवडणुकीच्या बंदोबस्तावर असताना 14 मे रोजी दुपारी 3 वाजता वीरमरण आले आहे. त्यांच्या निधनाची वार्ता गावात पोहोचताच शोककळा पसरली असून त्यांच्यावर 16 मे रोजी सकाळी 9 वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहे. ते 73 बटालियन सशस्त्र सीमाबल, शेरगाव, अरुणाचल प्रदेश येथे कार्यरत होते. ते मूळचे शिंदखेडा तालुक्यातील गोराणे येथील असून त्यांच्यावर महिंदळे गावात अंत्यसंस्कार होणार आहे. ते धुळे येथील विधितज्ञ ज्ञानेश्वर गुलाबराव कदम यांचे ज्येष्ठ चिरंजीव तर SRPF येथील ASI Vishal Patil व महिंदळेचे माजी सरपंच दिनेश पाटील यांचे भाचे होते. त्यांच्या निधनाची वार्ता गावात पोहोचल्यानंतर गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, दोन लहान मुले असा परिवार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण तापलं असून प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. काँग्रेस व भाजपामध्ये काटेकी टक्कर होत असून दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह मित्र पक्षांनी आपापला उमेदवार निवडून आणण्यासाठी मेहनत करताना दिसून येत आहे. महायुतीकडून डॉक्टर सुभाष भामरे तर महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव एकमेकांच्या विरोधात उभे टाकले आहे. डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी थेट लढत धुळे लोकसभा मतदारसंघात होत आहे. या लोकसभा मतदारसंघात भामरे हॅट्रिक करणार की शोभा बच्छावांच्या रूपात काँग्रेसला आपला पारंपरिक मतदारसंघ पुन्हा मिळवणार, याचा फैसला धुळे लोकसभा मतदारसंघातील मतदार 20 मे रोजी होणाऱ्या मतदानातून करणार आहे. मात्र तत्पूर्वी धुळ्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजपाकडून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची तर महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा संपन्न झाली आहे. दोघेही सभेला जनतेने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवत हजेरी लावली होती. उरलेल्या 2-3 दिवसात महायुतीकडून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तर महाविकास आघाडीकडून प्रियंका गांधी, शरद पवार यांच्या सभा होणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून आपला उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न होताना दिसून येत आहे. मात्र तत्पूर्वी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून प्रचार सभा, कॉर्नर सभेच्या माध्यमातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहे. विद्यमान खासदारांनी 10 वर्षात काय काम केलं असा सवाल महाविकास आघाडीकडून विचारला जात आहे. तर आयात उमेदवाराच्या धुळ्यासाठी योगदान काय अशी विचारणा महायुतीकडून केली जात आहे. त्यामुळे या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या रणधुमाळीत डॉक्टर भामरे तिसऱ्यांदा विजयी होणार की शोभा बच्छाव भामरेंचा विजय रथ रोखणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते व विविध पुरस्कार प्रदान देखील करण्यात आले. गेल्या 21 वर्षांपासून शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने केले जात आहे. 16 ते 13 तारखेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील पवन नगर प्रीती सुधाजी शाळेजवळच्या कॉटन मार्केटच्या पाठीमागील प्रसन्न हनुमान मंदिर व रामेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात संपन्न झाले आहे. यात वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या, जनमानसाला सत्याचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खानदेश वारकरी रत्न, खानदेश वारकरी भूषण व खानदेश ज्येष्ठ वारकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूज्य विठ्ठल बुवा चौधरी, परमपूज्य मोठे बाबा कृष्णाजी माऊली जायखेडकर, परमपूज्य नथुजी बाबा राजपूत, परमपूज्य संत दगाजी बापू या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवन गौरव पुरस्कार वारकऱ्यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातून अनेक मान्यवर व ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बेलदारवाडी येथील खानदेश रत्न हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील जामोद येथील सकारामपूर इल्लोर हरिभक्त पारायण तुकाराम महाराज यांना खानदेश वारकरी रत्न पुरस्कार व शिंदखेडा तालुक्यातील भडणेकर येथील हरिभक्त पारायण नारायण महाराज राजपूत यांना खानदेश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील वारकऱ्यांना ज्येष्ठ वारकरी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली बेलदार वाडीकर, नागाई संस्थानचे महंत प्रणवगिरी महाराज, हरिभक्त पारायण संजय धोंडगे देवळा, महंत सतीश महाराज भोंगे, हरिभक्त पारायण सुदर्शन महाराज गोंदूर पाठशाळा आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन खानदेश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर भोकरे, सचिव सुनील वाघ, कार्याध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील, उपाध्यक्ष हिरामन गवळी यांच्यासह मंडळाचे सदस्य व वारकरी संप्रदायातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने गेल्या 21 वर्षापासून धुळे शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा घेत असतो. त्या माध्यमातून हे 21वं वर्ष, या 21व्या वर्षी गेल्या 6 तारखेपासून 13 तारखेपर्यंत खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पवननगर मार्केट यार्डच्या मागे घेण्यात आला. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार त्या सप्ताहाला उपस्थित होते आणि आज महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या, जनमानसाला सन्मार्गाचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खानदेश वारकरी रत्न, खानदेश वारकरी भूषण आणि खानदेश ज्येष्ठ वारकरी पुरस्कार आज या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
त्याच पद्धतीने खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूजनीय विठ्ठलबुवा चौधरी उर्फ मोठे बाबा, कृष्णाजी माऊली जायखेडकर आणि नथुसी बाबा राजपूत, श्री दगाबाबाजी आणि या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवनगौरव पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातून, नंदुरबार जिल्ह्यातनं, जळगाव जिल्ह्यातनं, धुळे जिल्ह्यातनं अनेक मान्यवर, अनेक ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नागाई संस्थानचे महंत श्री प्रभुगिरीजी महाराज, बेलदारवाडीचे संत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर, हरिभक्त परायण श्रीराम मंदिराचे मठाधिपती महंत सतीश महाराज भोंगे, महंत अनंतदासजी कजवाडेकर महाराज, श्री माधवनाथजी महाराज, श्री तुकाराम बाबा जेऊरकर असे अनेक संत आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून जे अनेक उपक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो, त्या उपक्रमातील हा अत्यंत महत्त्वाचा मानाचा पुरस्काराचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाला खानदेश वारकरी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बापू मोकरे त्यांच्यासह वारकरी मंडळाचे सर्व विश्वस्त, तालुका अध्यक्ष, संघटक, सर्व पदाधिकारी, सदस्य आणि या चारही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने आज वारकरी बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या माध्यमातनं पुरस्कार्थी सर्वच वारकरी ज्येष्ठ संतांना, ज्येष्ठ वारकरी बंधू भगिनींना आम्ही या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देत आहोत. वतीने विनंती आम जनतेला करत आहे, लोकशाहीचा उत्सवसुद्धा महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरात सुरू आहे. मतदान हा आपला पवित्र हक्क आहे. एखादी गोष्ट झाली नाही तर त्या गोष्टीविषयी न्याय मागण्याचा आपण प्रयत्न करतो, पण न्याय देणारा सक्षम व्यक्ती असावा, देश धर्मासाठी या जनतेसाठी काम करणारा व्यक्ती असावा. म्हणून प्रत्येक नागरिक बंधू भगिनींनी ज्याला मतदानाचा अधिकार आहे त्याने ते कुठल्याही पक्षाला देऊ हा त्याचा प्रश्न, परंतु एक देशासाठी आपलं प्रथम कर्तव्य म्हणून येत्या 20 तारखेला मतदानाचा हक्क आवर्जून बजवावा अशी खानदेश वारकरी सेवा मंडळाची आम्ही वतीने विनंती करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
हज यात्रेसाठी जाणारे हज यात्रेकरूंसाठी लसीकरण शिबिराचे आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. इस्लाम धर्मात सांगण्यात आलेल्या पाच कर्तव्यांमध्ये हज यात्रेचा समावेश आहे. कलमा, रोजा, नमाज, जकात याबरोबरीने हज यात्रेचा उल्लेख आहे. दरवर्षी जून महिन्यात हज यात्रेकरू हज यात्रेला जाण्यासाठी रवाना होतात. दरवर्षी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हज यात्रेकरूंना हज यात्रेसाठी जाण्यापूर्वी आरोग्य हितासाठी मेनिंजायटिस प्रतिबंधक लस व सीझनल इन्फ्लुएन्झा लस तसेच पोलिओ ही देण्यात येते. यावर्षी केंद्र शासनाकडून प्राप्त यादीनुसार धुळे जिल्ह्यामधून हज कमिटीमार्फत जाणारे एकूण 530 हज यात्रेकरूसाठी एकूण 545 डोस लस साठा धुळे महानगरपालिका धुळे येथे प्राप्त झाला असून 15 व 16 मे रोजी लसीकरण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सदर लसीकरण शिबिर कुटुंब कल्याण केंद्र, जुनी महानगरपालिका येथे देण्यात येत आहे. दोन्हीही दिवस सकाळी 8 ते दुपारी 1 या वेळेत लसीकरण उपलब्ध असून त्याचं उद्घाटन आज करण्यात आलं आहे. तर हज यात्रेसाठी जाणारे यात्रेकरूंनी शिबिरासाठी येताना सोबत आपले Aadhaar card, passport number, health checkup card, Covid लसीकरणाचा दोन्ही डोसही पूर्ण झाल्याबाबतचा पुरावा, आपल्याला सध्या सुरू असलेल्या सर्व औषधींची माहिती सोबत आणणे आवश्यक आहे. हज यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व हज यात्रेकरूंनी सदर शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त शोभा बाविस्कर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर M. R. Shaikh, RCH officer Sampada Kulkarni यांनी केले आहे.
आज धुळे महानगरपालिकेच्या कुटुंब कल्याण केंद्र इथे आज आम्ही हज यात्रेकरूंसाठी लसीकरण आयोजित केलेलं आहे. केंद्र शासनाने जे महाराष्ट्र सरकारकडे ज्या हज पिलग्रिम्सची लिस्ट पाठवली आहे, त्या हज पिलग्रिम्स प्रत्येक जिल्ह्याला सेंटर त्यांचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे हे हज यात्रेकरूंना वॅक्सिनेशन देणं कंपल्सरी केलेलं आहे. तर आपल्या धुळे जिल्ह्यात 512 लाभार्थी आहेत आणि आज दिनांक 15 आणि दिनांक 16 तारखेला या 2 दिवसात आम्ही या सर्व हज यात्रेकरूंचं लसीकरण पूर्ण करणार आहोत. टोटल 512 पैकी त्याच्यातले 270 या महिला हज यात्रेकरू आहेत आणि 254 या पुरुष हज यात्रेकरू आहेत. याच्यात या हज यात्रेकरूंचं आम्ही सर्वप्रथम वैद्यकीय तपासणी करून ज्यांना डायबिटीस, BP आहे त्यांचं मेन्शन करून त्या लोकांना प्रामुख्याने आम्ही 3 वॅक्सिन जे शासनाने आम्हाला दिलेले आहे ते देत आहोत. त्याच्यात इन्फ्लुएन्झा वॅक्सिन, तसंच ओरल पोलिओ वॅक्सिन आणि न्यूमोकॉकल वॅक्सिन म्हणजे मेनिंजायटिस, हे वॅक्सिन घेतल्याशिवाय यांना हज यात्रेकरूंना हजच्या ठिकाणी परमिशन मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांचं हे लसीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आज धुळे महानगरपालिकेकडे या हज यात्रेकरूंचं लसीकरण होत आहे, तेव्हा या हज यात्रेकरूंना हज यात्रेसाठी धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम, आरोग्याधिकारी डॉक्टर MR Shaikh आणि मी डॉक्टर संपदा कुलकर्णी, RCH officer आणि आज इथे लसीकरण करणारे सर्व आमचे आरोग्य कर्मचारी, स्टाफ नर्स आणि आमचे फार्मसिस्ट यांच्याकडनं या सर्व हज यात्रेकरूंना हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध असून काँग्रेस व भाजपाच्या विरोधात आमची उमेदवारी असून विद्यमान खासदारांनी 10 वर्षात काय काम केले? मनमाड इंदोर रेल्वे मार्ग, सुलवाडे जामफळ योजना व पाणी प्रश्नावर धुळेकरांना केवळ चॉकलेट देण्याचे काम केले, असा सवाल करत वेलफेअर पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सय्यद कासिम रुरल इलियास यांनी विद्यमान खासदारांवर टीका केली आहे. शहरातील रस्ते, पाणी, गटार, बेरोजगारी, सिंचनाचे प्रश्न, उद्योगधंदे यांसह विविध प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठीच वेलफेअर पार्टी ऑफ इंडियाकडून धुळे लोकसभा मतदारसंघात मोहम्मद जैद यांनी उमेदवारी केली आहे. ते सिलेंडर या निशाणीवर निवडणूक लढत असून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन इलियास यांनी केले आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेस आणि भाजपाच्या उमेदवारांनी विकासाच्या मुद्द्यावर आमच्याशी चर्चा करावी, असं आवाहन देखील इलियास यांनी दिले आहे. देशात भाजपाकडून केवळ हिंदू मुस्लिम वाद निर्माण करून निवडणुकीचा फायदा घेण्याचा, रिपीट, निवडणुकीत त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. प्रत्येक माणसाची समस्या लोकसभेत मांडली गेली पाहिजे. SC, ST, OBC, मुस्लिम यांना न्याय मिळाला पाहिजे. महागाईमुळे जनता त्रस्त झाली असून टॅक्सवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. सरकारकडून केवळ सत्तेचा दुरुपयोग करून विरोधकांवर कारवाई केली जात आहे. मोजक्याच उद्योगपतींचं भलं या सरकारच्या काळात झालं आहे, असं देखील इलियास यांनी म्हटलं आहे. देशातील मतांचे विभाजन रोखण्यासाठी देशभरातील 542 लोकसभा मतदारसंघात व महाराष्ट्रातील 47 लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीला पाठिंबा दिला आहे. केवळ धुळे लोकसभा मतदारसंघातच आमची लढाई या दोघांविरोधात आहे. या प्रसंगी शेख सलीम, राष्ट्रीय अध्यक्ष फिटू, अपक्ष उमेदवार मोहम्मद जैद, बाबू पिंजारी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुलिया की इस लोकसभा क्षेत्र से हमारे प्रत्याशी शेख मोहम्मद जैद साहब आपके सामने हैं. इन्होंने अपने क्षेत्र में, खासतौर से धुलिया में, आम लोगों की समस्याओं को हल करने में जो योगदान दिया है, वहाँ धुलिया के तमाम लोग उससे वाकिफ हैं, उससे जानते हैं.
हम ये कहना चाहते हैं कि इस बार भी आपके सामने वही चेहरे हैं, कांग्रेस है, बीजेपी है और दूसरे लोग हैं जो हर बार रहते हैं, लेकिन इलाके के क्षेत्र के निर्माण में, यहाँ के विकास में, यहाँ की समस्याओं को हल करने में उन्होंने क्या कुछ किया है वो आप अच्छी तरह जानते हैं। वेलफेयर पार्टी ऑफ इंडिया की विशेषता यह है कि वेलफेयर पार्टी मूल्यों पर आधारित राजनीति करती है। हमारी पार्टी में किसी करप्ट आदमी के लिए, किसी क्रिमिनल के लिए, किसी कम्युनल आदमी के लिए और किसी अवसरवादी आदमी के लिए कोई जगह नहीं है। हमारे पार्टी के अंदर जो लोग हैं वो बहुत ही ऑनेस्ट लोग होते हैं, लोगों की समस्याओं से पूरी तरह वाकिफ होते हैं, जानते हैं और उनको हल करने में अपना योगदान देते हैं। हम ये कहना चाहते हैं इस कॉन्स्टिट्यूंसी के लोगों से कि आपने सबको आजमा कर देखा है, आपने बीजेपी को भी आजमाया है, दो बार से इस इलाके से बीजेपी के प्रत्याशी पार्लियामेंट में यहाँ की नुमाइंदगी कर रहे हैं, रिप्रेजेंट कर रहे हैं पार्लियामेंट में। लेकिन पार्लियामेंट में रिप्रेजेंटेशन के बाद में भी इस इलाके के विकास के लिए, यहाँ के निर्माण के लिए, यहाँ की समस्याओं को हल करने के लिए उनका क्या योगदान है वो आप जानते हैं पिछले 10 साल में।
मैं Sheikh Mohammad Zaid, Welfare Party of India का अधिकृत उम्मीदवार हूँ धुलिया लोकसभा मतदार संघ से। हमने आज ये प्रेस इसलिए ली थी कि हम क्यों लड़ रहे हैं इलेक्शन और आगे हम इलेक्शन जीतने के बाद क्या डिलीवर करने वाले हैं, इस संदर्भ में हमने इस प्रेस को लिया। हम जानते हैं कि धुलिया के अंदर आप देख रहे हैं कि कई सालों से, चाहे वो पिछली सरकार हो, चाहे वो अभी जो 10 साल की सरकार है या खासदार वगैरह जो चुनकर आए हैं, उन्होंने कोई भी विकास का काम नहीं किया, कोई भी रोज़गार लाने का काम नहीं किया। कोई भी जो प्रोजेक्ट है, जैसे रेलवे का प्रोजेक्ट है, एक प्रोजेक्ट जो है हमारे टेक्सटाइल मिनिस्टर देसाई साहब आए थे, उन्होंने कहा था कि लॉजिस्टिक पार्क जो है वो अगर धुलिया में आता है तो बहुत से लोगों को रोज़गार, यानी लगभग 20 से 25 हज़ार लोगों को रोज़गार मिलेगा, लेकिन उस पर भी इन लोगों का ध्यान नहीं गया। अब बताइए कि धुलिया जैसे शहर में अगर लॉजिस्टिक पार्क जैसा प्रोजेक्ट आता है और उस प्रोजेक्ट में 20 से 25 हज़ार लोगों को रोज़गार मिलता है तो कितना फ़ायदा होगा धुलिया के लिए, बेरोज़गारी कितनी कम होगी। बेरोज़गारी की वजह से आप जानते हैं कि कितनी बेकारी बढ़ रही है।
पानी का प्रश्न है, इसी तरह से पानी 15-15 दिन से आता है. हमारी जो औरतें हैं घर की, वो बहुत परेशान रहती हैं पानी को लेकर. इन्हीं सारे मुद्दों को लेकर मैं मैदान में उतरा हूँ और मैं आप लोगों से गुजारिश करता हूँ कि मुझे ज़्यादा से ज़्यादा वोट देकर, मेरी निशानी जो है वो सिलेंडर है, 7 नंबर का बटन है, उस बटन को दबाकर मुझे ज़्यादा से ज़्यादा वोट देकर जिताएं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.